छगन भुजबळ ओबीसीच्या उपसमितीचे नेते म्हणून तुम्ही घे- स्वतः बनवून घेताय, तर त्या छगन भुजबळला सल्ला आहे की ओबीसीवरती जो अन्याय अत्याचार झाला गेला तीस चाळीस वर्षापासून ओबीसीचे नेते म्हणून फिरणाऱ्या छगन भुजबळनी पहिल्या तीनशे सेहेचाळीस जाती सांभाळाव्यात. तुम्ही तुमच्या जातीचं भलं करून घेतलं, इतरांच्यावरती अन्याय केला आणि त्या ठिकाणी येऊन सांगता की तुम्ही आरक्षणाच्या वरती विरोध करता, मराठ्यांना विरोध करता, कशासाठी? संबंध काय? तुम्हाला जर खरंच लोकांचं भलं करायचं असेल तर सगळ्या लोकांचं कल्याण करा ना. तुम्ही तुमच्या एका समाजाचे पंधरा पंधरा सोळा सोळा आमदार, एका समाजात तेरा चौदा आमदार, तुमच्या जिल्हा परिषद तुमच्या, शासकीय योजना सवलती तुमच्या, सगळ्या I S I P S वेगवेगळ्या एम पी एस सी राज्यसेवेला अधिकारी तुमचे आणि बाकीच्या लोकांच्यावर अन्याय. ह्या काय आम्ही केला काय? आम्ही अन्याय केलाय का? मग तुम्ही ह्यावरती पहिला निर्णय घ्या आणि मग मराठ्यांना विरोध करा. मराठा समाजाला सरकारनं आरक्षण दिलेलं आहे, सरकार आणि मराठा समाज बघून घेईल. तुमच्यावर कुठं अन्याय झाला तुम्ही सरकारशी बोला ना, मराठ्यांच्यावर तुम्ही का भुगताय? आणि मराठा समाज एवढा साधा सुद्धा नाही आहे की तुमचं ऐकून घेणं एवढा. आमचं एकच म्हणणं आहे की या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये, तालुक्यामध्ये भाईचारा राहिला पाहिजे, समाज समाज एकत्र राहिला पाहिजे. समाजात जातीभेद बुद्धिभेद करणाऱ्या छगन भुजबळला या अजित पवारांनी पहिला या सत्तेतून बाहेर घातला पाहिजे, राजीनामा दिला पाहिजे. आणि ह्यांनी रस्त्यावरून लढायला. आणि कुठले सांगतात चोपन्न टक्के आम्ही? कुठले चोपन्न टक्के? तुम्ही काय कोणाला सांगता चोपन्न टक्के? चोपन्न टक्के आणि मग तुम्हीच कसे एकटे? तुम्ही काढा ना आकडेवारी. म्हणजे बांटी आयोगानं साडे छत्तीस सदतीस सदतीस टक्के तुम्हाला डिक्लेअर केलं आणि तुम्ही सांगता चोपन्न टक्के आम्ही. तुमच्याकडे अजून इम्पिरिकल डेटाच नाही आहे, जातीची आकडेवारी नाही आहे, समाजाची आकडेवारी नाहीत. आणि तुम्ही स्व स्वयंघोषित जे तोंडाला येईल ते बोलताय, लोकांना सांगताय, टी व्ही मीडियावरती खोटं बोलताय. हे खोटं बोलणं बंद करावं भुजबळांनी. आणि तुम्ही जे लोक पाठवलेले आहेत, जी लोक समाजाला खालून खालून पाडून बोलतायत, समाजाला शिवीगाळ करतायत, आमच्या नेत्यांना शिवीगाळ करतायत, हे चालू देणार नाही. आम्ही जशास तसं उत्तर देऊ. तुम्ही जर शिवीगाळ करून दे करण्याचा प्रयत्न करत असाल तर तुमच्या नेत्यांना आवरा. आम्ही कुठल्याही समाजाच्या विरोधात नाही, पण आमच्या नेत्यांच्यावर समाजावर बोलत असाल तर तुमच्या नेत्यांना सुद्धा हातात दांडकी घेऊन जा विचारायची ताकद आमच्यामध्ये आहे.